नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्रीत तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना कशी करू शकतात, कोणते नियम पाळायचे आहे, कलशाची स्थापना का करायची, कलशाची स्थापना केल्यावर आपण काय करायला हवं याविषयीची सर्व माहिती बघणार आहोत. तुमच्याही देवघरामध्ये जर का मंगल कलश तुम्ही स्थापन केलेला नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. घरात मंगल कलश स्थापन करणं शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक समस्येसह अनेक प्रकारच्या अडचणी या आपल्या दूर होत असतात. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये एक मंगल कलश हा असलाच पाहिजे. आपण हा मंगल कलश आपल्या कुलदेवीच्या नावाने, आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने स्थापन करत असतो आणि हा अखंड मंगल कलश आपण स्थापन करत असतो. घरात सुख, शांती, समृद्धी राहावी असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी अनेकजण आध्यात्मिक उपाय करतात आणि त्यातल्या त्यात हा अगदी एक छोटासा उपाय समजा किंवा आपल्या घरामध्ये आपल्या आर्थिक समृद्धीसाठी घरात सुख शांती राहावी यासाठी आपल्याला एक मंगल कलश स्थापन करायचा आहे. बघा, आपण पूजेच्या वेळेस आपण पूजेच्या वेळेस जो मंगल कलश मांडतो तो वेगळा आणि आपल्या देवघरामध्ये असलेल्या कुलस्वामिनीचा मंगल कलश हा वेगळा आहे. हा कलश आपल्या देवघरामध्ये दररोज असला पाहिजे. दररोज या कलशाची आपल्याला पूजा करायची असते आणि ज्या वेळेस आपण गणपती येतात त्यावेळेस कलशाची स्थापना करतो, पुन्हा नवरात्रीत कलशाची स्थापना करतो, तसंच मार्गशीर्ष महिन्यात कलशाची स्थापना करतो. तर हे कलश स्थापन करणे हा वेगळा प्रकार आहे. जर तुमच्या घरामध्ये देखील तुम्ही अजूनही मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर या चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही त्या मंगल कलशाची स्थापना आवर्जून मंगळवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी करायची आहे. बघा, आपण शारदीय नवरात्रीमध्ये मंगल कलशाची स्थापना करतो. ज्यांनी केली नसेल त्यांनी या चैत्र नवरात्रीमध्ये येणाऱ्या शुक्रवारी किंवा मंगळवारी अशा पद्धतीच्या मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. मंगल कलशाची स्थापना करणे अगदी सोपं आहे. मंगल कलश स्थापन केल्यानंतर काही गोष्टी आपल्याला फक्त लक्षात ठेवायच्या आहे, त्या गोष्टींचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Paripurn marathi vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या देवघरामध्ये जर का मंगल कलश नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये बघा, उद्या शुक्रवार आहे, तुम्ही उद्याच्या शुक्रवारी या मंगल कलशाची स्थापना करू शकतात किंवा मग तुम्ही मंगळवारी या मंगल कलशाची स्थापना करू शकतात. जर का घरात मंगल कलशाची स्थापना आपण केली तर बघा यामुळे आर्थिक समस्येसह अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या ह्या दूर होत असतात. घरात मंगल कलश स्थापन केल्यास संबंधित व्यक्ती व्याधीमुक्त, त्रासमुक्त होतात. घरात सुख समृद्धी राहते. ज्या घरात मंगल कलशाची स्थापना केली जाते त्या घरातल्या व्यक्तींना कधीच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. अशा घरात कायम माता लक्ष्मीचा वास असतो. तसंच मंगल कलशामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. आता तुम्हाला समजलं असेलच की आपल्या देवघरातील मंगल कलश हा वेगळा आणि पूजेसाठी आपण जो मंगल कलश मांडतो तो वेगळा. आपल्या देवघरात असलेला हा कलश आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने स्थापन करत असतो. जर का आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची जर का आपण पूजा दररोज केली, आपल्या हातून जर का त्यांची पूजा रोज झाली तर आपल्याला कुठल्याही आर्थिक अडचणींना तोंड द्यावे लागत नाही. सदा आपल्यावर अखंड आपल्यावर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त असतो. आपल्या प्रत्येकाला एक कुलदेवी असते, कुलदेवता असते, यांची सेवा आपल्याला ही दररोज आपल्या घरात करायची असते. ज्या घरात दररोज कुलदेवीची सेवा केली जाते, कुलस्वामिनीची सेवा केली जाते, त्या घरात कधीच कसलीच कमतरता पडत नाही. बघा, हा कलश स्थापन करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे. जर का तांब्याचा तांब्या नसेल तर तुम्ही चांदीचा घेऊ शकतात आणि स्टीलचा देखील घेऊ शकतात. पुढे मागे तो तुम्ही स्टीलचा बदलून तांब्याचा पुन्हा ठेवू शकतात. तर तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला तांब्याच्या कलशाच्या तोंडापर्यंत म्हणजेच गळ्यापर्यंत भरून तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक सुपारीचं नाणं, एक रुपयाचं नाणं, थोडंसं हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा तुम्हाला टाकायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला या कलशामध्ये पाच आंब्याची किंवा ना पाच नागलीची पानं ठेवायची असतात आणि यावर तुम्हाला एक नारळ ठेवायचा असतो. नारळाच्या शेंडीचा भाग हा वर येईल अशा पद्धतीने तुम्हाला नारळ ठेवायचा आहे आणि नारळाचा खालचा भाग हा पाण्यामध्ये बुडेल अशा पद्धतीने आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे आणि इतपत कलशामध्ये आपल्याला पाणी हे भरून ठेवायचं आहे. यानंतर या कलशावर तुम्हाला कुंकू ओलं करून एका बाजूला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यामध्ये तुम्हाला चार बिंदू द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एका साईडनी कुंकवाने किंवा कुंकू ओलं करून तुम्हाला पाच बोटं ठेवायची आहे. यावर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हा कलश आपल्याला तयार करायचा आहे. यानंतर याची स्थापना कशी करायची, तर या कलशाची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये ईशान्य दिशेला तुम्ही याची स्थापना करू शकतात. तुमचं देवघर मोठं असेल तर तुम्ही देवघरामध्ये, तुमचा देवघर जर का ईशान्य कोपऱ्यात असेल तर तुम्ही तुमच्या देवांच्या उजव्या बाजूला या कलशाची स्थापना करायची आहे. जर का तुमच्या देवघरामध्ये जागा कमी असेल तर तुम्ही देवघराच्या समोर एक पाट ठेवून त्यावर एक कपडा अंथरून त्यावर तुम्ही या कलशाची स्थापना करू शकतात किंवा मग देवघराच्या पुढे तुम्ही पुढे जी जागा असते त्या जागेमध्ये तुम्ही ह्या कलशाची स्थापना करू शकतात. या कलशाची स्थापना आपल्याला दक्षिण दिशेला कधीही करायची नाहीये. हे झालं कलश आपण कुठे ठेवायचा. त्यानंतर कलशाची स्थापना करण्यासाठी आपण हा मंगल कलश तयार करून घेतलेला आहे. आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना हे नेहमी अखंड तांदूळ घ्यायचे, तुटल तुटलेले तुकडा तांदूळ वापरायचा नाही. अखंड अक्षदा घ्यायच्या आहे. यामध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. पांढऱ्या अक्षदा आपल्याला कधीही घ्यायच्या नसतात. यावर थोडंसं हळदी कुंकू टाका आणि यावर हा कलश आपल्याला ठेवायचा आहे आणि असा हा मंगल कलश आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. तुमचं देवघर कसं आहे या हिशोबाने तुम्ही हा मंगल कलश ठेवू शकतात. मंगल कलश ठेवताना आपल्याला नेहमी उत्तर दिशेला ठेवायचा आहे. बघा, आपलं देवघर हे कधी पूर्व दिशेला असतं किंवा पश्चिम दिशेला तोंड करून असू शकतं. जर का तुमचं देवघर हे पूर्व दिशेला पूर्व दिशेला असेल तर तुम्ही हा मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. आणि जर का तुमचं देवघर हे दक्षिण दिशेच्या भिंतीला असेल तर हा मंगल कलश तुम्हाला तुमच्या देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच उत्तर दिशेला या मंगल कलशाची आपल्याला स्थापना करायची आहे. मंगल कलश स्थापन केल्यावर आपल्याला या मंगल कलशाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची आहे. दररोज आपल्याला ह्या कलशाला, ह्या नारळाला हळदी कुंकू लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. फूल अर्पण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही रोज देवपूजा करतात त्यावेळेस तुम्हाला ह्या नारळाची देखील पूजा करायची असते. तुम्हाला या कलशावरील नारळाला हळदी कुंकवाने तुम्हाला मळवट भरायचा आहे. अशा हा अशा या मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर काही नियम आहेत, ते कोणते तर बघा, यामध्ये आपण जे पानं ठेवणार आहोत हे पानं आपल्याला सुकल्यावर बदलायचे आहेत किंवा मग तुम्ही प्रत्येक मंगळवार ते मंगळवार हे पानं बदलू शकतात, शुक्रवार ते शुक्रवार हे पानं बदलू शकतात किंवा दोन तीन दिवसांनी तुम्ही या यातले पानं बदलू शकतात.
आता यातलं पाणी तुम्ही हे दररोज बदलू शकतात. तुम्हाला टायमिंग असेल तर तुम्ही दररोज कलशातलं पाणी बदलू शकतात किंवा तुम्ही आठवड्याला पाणी बदलू शकतात किंवा तुम्ही पौर्णिमेला बदलू शकतात. शक्यतो पाणी तुम्ही आठवड्यालाच बदला, कारण पौर्णिमा तिथी ही महिन्यातनं एकदा येते आणि तोपर्यंत या कलशातलं पाणी हे कमी झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही यातलं पाणी हे दोन ते तीन दिवसांनी बदललं तरी चालेल. प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हे पाणी बदलत जा आणि दुसरं पाणी यामध्ये भरत जा. यातलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. बघा, हे पाणी आपल्याला कुठेही फेकायचं नाहीये, रस्त्याला टाकायचं नाहीये, वॉश बेसिनमध्ये देखील ओतायचं नाहीये. यातलं पाणी तुम्ही या आंब्याच्या पानाने तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि बाकीचं पाणी तुम्ही झाडाला टाकू शकतात. आणि यामध्ये ज्या वस्तू टाकलेल्या आहेत, सुपारी, एक रुपयाचं नाणं, ह्या पुन्हा आपल्याला त्याच वस्तू वापरायच्या असतात. पुन्हा नव्याने पाणी घेतल्यावर या वस्तू हळदी, कुंकू, अक्षदा दर टायमाला आपल्याला हे टाकायचं आहे आणि हा मंगल कलश आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर या मंगल कलशामध्ये आपल्याला पाणी भरूनच ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला नागलीची किंवा आंब्याची पानं ही ठेवायचीच म्हणजे ठेवायचीच आहे. ज्यांनी कलशामध्ये पानं ठेवलेली नसेल त्यांनी आवर्जून या कलशामध्ये पान पानं ही ठेवायची आहे. त्यानंतर जो आपण नारळ हा ठेवत असतो, हा नारळ आपल्याला कधीही सोललेला ठेवायचा नाहीये. आपल्याला हा नारळ अखंड ठेवायचा असतो. नारळ ठेवताना तो पाण्याने भरलेला नारळ असावा, चांगल्या क्वालिटीचा नारळ आपल्याला वापरायचा आहे. आता यानंतर महत्त्वाचं म्हणजे काही दिवसानंतर, काही वर्षानंतर हा नारळ, ह्या नारळाला कोंब येतो, हा नारळ फुटतो किंवा तडा जातो. मग काय करायचं? जर का नारळ खराब झाला, सुकला किंवा तडा गेला तर हा नारळ तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नारळ तुम्ही पौर्णिमा बघून, शुक्रवार बघून, मंगळवार बघून तुम्ही ठेवायचा आहे. किंवा या नारळाला जर का कोंब आला तर बघा, हा कोंब आपल्याला मोठा होऊ द्यायचा आहे, त्यातनं एक झाड तयार होईल नारळाचं. तर थोडंसं हे झाड मोठं झाल्यानंतर आपल्याला हा नारळ बदलायचा आहे. हे नारळाचं झाड किंवा कोंब आलेला नारळ आपल्याला एखाद्या ठिकाणी आपल्याला मातीमध्ये गाडून हा लावायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या मंदिराच्या परिसरमध्ये हा नारळ तुम्ही मातीमध्ये लावू शकतात, जेणेकरून याचं एक मोठं वृक्ष तयार होईल आणि याचं पुण्य हे आपल्याला मिळेल. तर हा नारळ, कोंब आलेला नारळ आपल्याला कुठेही टाकायचा नाही, तो तुम्ही एखाद्या ठिकाणी किंवा तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही जमिनीमध्ये लावायचा आहे. बघा, याचं एक मोठं वटवृक्ष तयार होत असतं. तर या पद्धतीने आपल्याला यातला नारळ किंवा यातल्या नारळाच्या ह्या गोष्टी करायच्या आहे. नारळ सुकला असेल तर तु-, तुम्ही पाण्यात विसर्जित करून द्या. जोपर्यंत या कलशावरचा नारळ खराब होत नाही तोपर्यंत आपल्याला हा नारळ बदलायचा नाही. कलशावरचा नारळ कधीही फोडून खायचा नाही. काही ठिकाणी कलशावरचा नारळ प्रत्येक वर्षी बदलला जातो, प्रत्येक वर्षी तो फोडून खाल्ला जातो आणि दुसरा नारळ ठेवला जातो. बघा, आपण या कलशावर आपल्या कुल आपल्या कुलस्वामिनीचा मंगल कलश म्हणून स्थापना केलेली असते, तर आपण आपल्या कुलदेवीला फोडून खाऊ शकत नाही, तर आपल्याला हा नारळ जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत कलशावर ठेवायचा असतो. तडा गेला तर तुम्ही तो पाण्यात विसर्जित करू शकतात, खराब झाला तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करून द्या, नवीन नारळ यावर तुम्ही आणून मांडू शकतात. तर बघा, तरीसुद्धा तुम्हाला काही इन्क्वायरीज असतील, काही प्रश्न असतील, काही तुमच्या कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. याचा रिप्लाय मी तुम्हाला शंभर टक्के देईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर इतरांना देखील ही माहिती तुम्ही शेअर करा. तुम्ही जर का कोणाच्या घरी गेलात आणि जर का तिथे चुकीच्या पद्धतीने मंगल कलशाची स्थापना केलेली असेल तर तुम्ही त्यांना देखील ही माहिती सांगू शकतात किंवा हा व्हिडिओ त्यांना तुम्ही शेअर करू शकतात. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा श्री दुर् श्री दुर्गे नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः किंवा कुलस्वामिनी नमः तुम्ही नक्कीच लिहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.